श्री चक्रधर स्वामी की जय. आज पदस्पर्श पावन दिनाच्या निमित्ताने या पवित्र मंगल ठिकाणी जिथे आमच्या स्वामींचे श्रीचरण लागले असं हे गाव भाग्यवंत कणवेचं आणि ज्या कणवेच्या ठिकाणी परमेश्वर जात असतात अशा कणाशी गावामध्ये आज संपन्न होत असलेला हा भक्तिमय सोहळा प्रस्तुत धर्मसभेचे अध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय या गावामध्ये अधिष्ठान म्हणून एक साधन चेतन साधनाची जी आमची परंपरा आहे, एक जड साधन आहे, एक चेतन साधन आहे आणि दोन्ही मिळून साधनाची ही जबाबदारी आहे. परंतु चेतन साधनामुळे जड साधन सांभाळले जाते हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि म्हणून जडापेक्षा चेतन थोर अशी आपली परंपरा सांगते. आणि म्हणून आपल्या या गावामध्ये अनेक साधनवंत आहेत आणि आज कवीश्वर कुलाचार्य या पदावर बाबाजी आहेत. लांब प्रवास करून आलेत, परंतु तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी ते या ठिकाणी पोहोचलेत असे धर्मसभेचे अध्यक्ष बाबाजी. त्याचप्रमाणे कालपासून केशवाचार्य आश्रमामध्ये या कार्यक्रमाचं सगळं संचालन चालू आहे. असे या आश्रमाचे संचालक आदरणीय आचार्य प्रभू श्री लांडगे बाबाजी. आता वेळेअभावी सगळ्यांची नावं घ्यावे, परंतु वेळ कमी आहे, तर सभामंचावर उपस्थित सर्वच साधनवंत महंत, खाली उपस्थित असलेले सर्व साधनवंत महंत, सर्वच सभास्थानी उपस्थित साधनवंत, त्याचप्रमाणे या गावातील सर्व मठ मंदिराचे संचालक महंत, तपस्विनी आणि गावातील सद्भक्त मंडळी, पुजारी मंडळी आणि बाहेर गावून आलेले सर्वच, यांचा आपण प्रास्ताविक ऐकलं असेल सर. तर या पवित्र स्थानाचं महात्म्य हे स्वामी श्री चक्रधर महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्र परिभ्रमण केलेलं आहे. परंतु परिभ्रमण करत असताना मात्र जिथे काहीतरी द्यायचं आहे, कारण परमेश्वराचा जो अवतार असतो तो देण्यासाठी झालेला असतो. कारण जीव हा दुःखरूप नरक यातना भोगत भोगत अनंत सृष्टीचा प्रवास करत आलेला आहे आणि मग या परमेश्वराच्या आनंदाला हा जीव पात्र आहे आणि म्हणून त्या परमेश्वराला जीवाला काहीतरी द्यायचं आहे. म्हणून परमेश्वर सन्निधानी देतात, असन्निधानी देतात. हे आपल्याला स्थानाच्या रूपाने, साधनाच्या रूपाने प्रत्ययाला येत येतच आहे सगळ्यांना. तर जसं बाईसांनी आग्रह घेतला होता आमच्या स्वामींना की जीजी माझे नातेसंबंध आहेत, आपण जेऊरला जाऊ. स्वामी म्हणतात आपल्याला तिकडे जायचं. खूपच आग्रह घेतला. बाईसांना जास्त स्वामींना नाकारताही आलं नाही, कारण बाईसांचा आग्रही स्वभाव होता. आणि मग स्वामी अदृश्य झाले, एकाएकी अदृश्य झाले आणि बाईसा मूर्छित येऊन पडल्या, भक्त होत्या. पुन्हा स्वामी प्रगट झाले. मात्रा कवडी मार्गे स्वामी म्हणतात, बाई आम्हाला त्या गावाला यायचं नाही. बाईसांचे नातेवाईक होते म्हणून त्या म्हणायचे, बाबा आपण जाऊ, पण देव काही तिथे जायला तयार नाही. स्वामी म्हणतात, तुम्ही आग्रह घेसाल अशा हरणाचा प्रवास, हरणामध्ये आम्ही प्रवेश करू. आणि मग आमचं शास्त्र काही वेगळं सांगते की त्या हरणाची कणव असेल, ज्या अर्थी म्हटलं परमेश्वराने नुसतं शब्द जरी काढला असेल, शेवटी ईश्वराचा समर्थवाद असतो. एखाद्याला म्हटलं, शांताबाईसाने म्हटलं की माझा मुलगा तुमच्यासारखा होता, स्वामींना म्हटलं होतं, तरी मातृत्वाचं फळ झालं. हरणा होई गेलं असं म्हटलं स्वामींनी, तरी त्या हरणाच्या कणवीनुसार त्यालाही त्या ठिकाणी परमेश्वराने जागृत केलेला आहे. आणि इकडं स्वामींना जायचं नाही आहे म्हणून त्या गावाला स्वामी जायला तयार नाहीत. आणि म्हणून जिथे परमेश्वर येत असतात ते स्थान महात्म्य आहे. ते स्थान महात्म्य त्या स्थानाच्या ठिकाणी स्थानवेद असतो. स्थानाच्या वेदानुसार नमस केल्यानंतर पूर्वी आमची परंपरा की स्थान देखील दुरून दंडोत घालावे. आपण दुरून त्याला स्थानाला चांगदेव भट्टाला स्वामींनी दंडोत घालायला लावले, म्हणजे त्या स्थानाचं जे महात्म्य आहे, तिथे जे जागा जी आहे, तिथे जे बसलेले आहेत स्वामी, त्या स्थानाचं जे महात्म्य त्या स्थानापाशी गेल्यानंतरच त्या ठिकाणी येत असते. तिथला विशेष जरी आपल्या घरी आणला आपण, पण स्थान महात्म्य त्या ठिकाणचं जाऊ शकत नाही कुठे. गणाशीच्या स्थानाचा विशेष अनेक ठिकाणी गेला असेल, पण त्या कनाशीच्या स्थानाचं महात्म्य हे कुठे जाऊ शकत नाही, त्याला इथंच यावं लागेल. हे त्या स्थानाचं महात्म्य असते. आणि अशा या महात्म्य स्थानी स्वामी या गावात आलेले आहेत आणि ते अनेकांचं दुःख हरण करण्यासाठी जसं सन्निधानामध्ये महाराष्ट्र परिभ्रमण केलं आणि प्रत्येकाच्या दरोदरी घरोघरी जाऊन कोणाला काय दिलं असेल, कोणाला दुःख आणणार, कोणाला ग्रहत्व मुंचन केलेलं आहे, तसं आजही असन्निधानामध्ये परमेश्वर या स्थानाच्या माध्यमातून शक्ती ते अधिकरुणी परमेश्वर व्यापारती, अशा प्रकारे जो परमेश्वराचा शक्तियुक्त व्यापार आहे तो इथे या स्थानाच्या माध्यमातून परमेश्वर करतात, ज्याला आपण कृपाशक्ती आणि मायाशक्ती असं म्हणतो. या दोनही शक्ती परमेश्वर त्या स्थानाच्या ठिकाणी ठेवतात आणि त्या भक्तांना, त्या लोकांना तिथे जाऊन आपण आपला मनोरथ करू, तो मनोरथ ते स्थान त्या माध्यमातून पूर्ण करत असते, म्हणजेच परमेश्वर पूर्ण करतात. असं हे परमपवित्र ठिकाण, या ठिकाणी परंपरागत महानुभाव संप्रदायाचं असलेलं हे गाव आणि या गावाने सांभाळलेलं हे सगळं एक साधनवंत सर्वच अच्युत गोत्रीय परिवार चांगल्या प्रकारे काल गावातून शोभायात्रा काढली. सगळ्यांचा उत्साह होता. परमेश्वराच्या चरणस्पर्शाच्या दिनाच्या निमित्ताने एक आपल्या गावाला नवचैतन्य निर्माण झालं. त्या निमित्ताने एक ईश्वर धर्मरूप सेवा कुठल्या ना कुठल्या प्रकाराने एक आपल्याला परमेश्वराचं परमार्गाचं एक आपण उत्तरदायित्व आहोत की आपल्याला देवाने एक धर्मरूप साधन दिलेलं आहे आणि हे धर्मरूप साधन सांभाळणं हे सुद्धा आपलं काम आहे. आणि जो त्या परमेश्वर धर्माला सांभाळतो देव त्याचा खरोखरच अभिमान घेतात. ईश्वराला त्या क्रियेचा तोष असतो आणि ही तोषाची जी क्रिया आहे ही तुमच्या जन्मोजन्मी तुमच्याच नाही तुमच्या पूर्व परिवाराला, घरादाराला सगळ्यांना सुख आणि समृद्धी देणारं ईश्वराचं कार्य आहे. आणि म्हणून परमेश्वर धर्माचं जे गोमट असते, ईश्वर धर्माचं जे काही होणारं फलित आहे ते वाचेने सांगता येणार नाही. तुमची थोरी महत् प्रकारची आहे असं स्वामी स्वतः वर्णन करतात आपल्या वाक्यातून. आणि म्हणून परधर्माची जी थोरी आहे ती विशेष आहे आणि त्या थोरीला राखत असताना आपला गुण आपण साधावा. एका वक्त्यांच्या याच्यातून आपण ऐकलेलं आहे की आपल्या जीवात्म्याचं मूळ स्वरूप दोषरूप आहे आणि म्हणून दोषाला कुठेतरी बाजूला ठेवून गुणाला पुढे करावं आणि गुण आपल्या ठिकाणी जर ठेवला तर ईश्वर धर्म हा जीवनाला संयमित आणणारा असतो, आपल्या जीवनाला कुठेतरी मात्रा देणारा असतो. आणि म्हणून स्वामींचं जीवात्म्याला सांगणं आहे की तुम्ही मनुष्य रूपाला मात्रा द्या. तुमच्या जीवनामध्ये जे मनुष्याचे द्वार आहेत, इंद्रियाचे द्वार आहेत, स्वभावाचे द्वार आहे, यामुळे जे जीवन आपण प्रतिसृष्टी भरकटलेलो आहोत त्या भरकटलेल्या स्वभावामुळे आपल्या जीवनाला आपण वेगवेगळ्या नरकामध्ये नेत असतो. कारण मनुष्यद्वार हे नरकाकडं निष्पत्तीचं द्वार आहे, ते नरकाकडे नेऊ शकते तर त्याला चांगल्या एखाद्या सत्कर्माच्या आचरणाने ईश्वराच्या प्राप्तीपर्यंतही नेऊ शकते. आणि म्हणून ते मनुष्य जन्म जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमच्या हाती आहे. एकदा या देहाला सोडून गेले नंतर मात्र तुम्हाला ती फॅसिलिटी किंवा ती सव सोय नाही. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये सत्कर्म जोडण्यासाठी हे साधन आहे, हे स्थानाचं साधन आहे. ईश्वराचं चेतन साधन म्हणजे साधू संत आहेत. या माध्यमातून जीवनात आपला धर्म आपण साधावा आणि हाच धर्म आपल्या प्रत्येका तुम्हा आम्हा सगळ्यांना साधण्यासाठी ईश्वरानं दिलेलं हे एक रस्ता आहे, मार्ग आहे. स्वामी म्हणतात की दगडाला जर डोकं ठोकलं, दगडाला डोकं ठोकल्यानंतर कपाळ फुटेल, रक्त येईल आणि मग तुम्हाला देव होणार नाही. देवाला नुसतं डोकं आपटून देव होणार नाही, त्याची जी परी आहे, त्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्यानं तुम्हाला चालावं लागेल. त्यासाठी विवेकाची गरज आहे. बुद्धी प्रत्येकालाच असते पण बुद्धीला विवेक महत्वाचा आहे. विवेक नसेल तर बुद्धी ही सुद्धा भ्रष्ट होते, त्या बुद्धीला सुद्धा कुठला उपयोग होत नसतो. आणि म्हणून आपल्या बुद्धीला विवेक जागृत करण्यासाठी धर्म असतो आणि धर्म हा आपल्या अंतःकरणामध्ये ज्याने राखलेला आहे तो शेवट धर्मच त्याला साथ देतो. अशा प्रकारे धर्म हा तुमच्या हृदयात शेवटपर्यंत राखावा हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून या कार्यक्रमाचे आयोजक जे मंडळ आहे यांनी या ठिकाणी मला आमंत्रित केलं. मी म्हणलं बाबा देवाची शोभायात्रा काढा, माझी कशाला, परंतु ते म्हटले नाही आपण बी आले पाहिजे आणि म्हणून मी त्यांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आलो. बाबा काल उपस्थित नव्हते आणि बाबाही समजा असते तर बाबांची शोभायात्रा मी काढा असं म्हटलं होतं, पण त्यांना बहुव्याप त्या कार्यक्रमाचा अगोदर दंडोत होता आणि मग बाबाजी उपस्थित नव्हते. तरी अशा प्रकारे मला या ठिकाणी या स्थानाच्या ठिकाणी गावामध्ये बोलवून सन्मानित केलं, तर तो सन्मान माझ्या साधनदात्या श्री चक्रधरांच्या श्रीचरणी समर्पित करून माझे आयोजक मंडळाला पुनश्च अशा प्रकारे हे कार्य वारंवार वाढत्या स्वरूपात त्यांच्या हातून देव करून घेऊ ही त्यांच्याप्रती सदिच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवितो. सर्वज्ञ श्री चक्रधर.
चक्रधर स्वामी की जय. कालच्या पूर्वसंध्येपासून बाबा.